नमस्कार, मी प्राध्यापक कैलास जाधव, बजाजनगर सेवाभावी Sports फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष व क्रीडा मार्गदर्शक. गेल्या अनेक वर्षापासून या बजाजनगर वाळूज एम I D सीमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहेत आणि या सिडकोमध्ये सिडकोने जे हे मैदान उपलब्ध करून दिले होते गेल्या दहा वर्षापूर्वी, या मैदानावर मोठी बिल्डिंग पण या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव ह्या बिल्डिंगीचे जमीन उद्ध् उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी खेळाडू उत्कृष्ट प्रमाणामध्ये आहेत आणि प्रशिक्षकही उत्कृष्ट खेळ आहेत, परंतु या ठिकाणी खेळाडूंना योग्य असा न्याय मिळण्यासाठी मैदान उपस्थ उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी हे जे मैदान आहे या सिडकोच्या गलतच्या कारभारामुळं हे मैदान या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केले आणि या ठिकाणी सर्व काटेरी झुडपे वगैरे या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी परिसरातील लोकं देखील या ठिकाणी खराब कचरा आणून टाकतात, परंतु खेळाडूंना या ठिकाणी खेळण्यासाठी मैदान नाही आहे. या ठिकाणी खेळाडू खेळापासून वंचित राहत आहेत. या प्रशासनाने या ठिकाणी खेळाडूंसाठी योग्य असं मैदान उपलब्ध करून दिले पाहिजे, हे या प्रशासनाने व सिडको प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. अनेक या ठिकाणी भूखंड खेळांसाठी उपलब्ध केलेले होते, परंतु ते स्थानिक बिल्डरांनी देखील या ठिकाणी त्यावर ताबा मारून आणि हात मिळवणी करून यावर मोठ्या मोठ्या बिल्डिंगही उभ्या केल्यात आहेत. या ठिकाणी उत्कृष्ट खेळाडू घडवण्यासाठी या ठिकाणी क्रीडांगणाची खूप मोठी आवश्यकता आहे, हे या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो.
मागणी काय आहे सर?
या ठिकाणी खेळाडूंसाठी मोठ्या प्रमाणामध्ये क्रीडांगण उपलब्ध झाले पाहिजेत, जेणेकरून की आमच्यासारख्या प्रशिक्षकांना या ठिकाणाहून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व ऑलिम्पिकपर्यंतचे क क्रीडापटू खेळाडू.
सिडको अंतर्गत येत असलेल्या तुम्ही वाळूज महानगर मध्ये राहताय, काय असुविधेची वानवा भेडसावते?
हो. तर मी दोन हजार एकपासून सिडकोमध्ये राहते.
पण सिडकोचे जे प्रशासन आहे ते काही लक्ष देत नाही. आता या गार्डनचे मी डेली सकाळी राऊंडला येतो, एवढी दुर्दशा आहे की बोरी बाबडी वाढलेल्या आहेत, गवत वाढलेलं आहे. हे जे आहे इथं एवढं हे, छत्र टाकलेले, छत्र सर्व खराब झाले. आता हे किती वर्षापासून खराब आहे, पण ते कोणाचं लक्ष नाही. आम्ही भरपूर पाठपुरावा केला, ड्रेनेज लाईनच्या असुविधा, या गार्डनच्या असुविधा, पाणी इथं साचलेलं आहे. एवढं लोकांना बोलता आपण ते प्रशासन काय एका कानाने ऐकतं आणि एका कानाने तिकडं सोडून देत नाही. तर ही सुविधा जी आहे ही सिडकोने द्यायला पाहिजे. सिडको जेवढे कर आहे ते लोकांना तर भरावं लागतं शेवटी जेव्हा हे करता तेव्हा, पण तर सिडको काही एक लक्ष देत नाही. याकडं सर्वांनी नागरिकांनी पण आवाज उठवायला पाहिजे. या आवाज उठवल्याशिवाय हे प्रशासन काही जागे होणार नाही. हे कुंभकर्णासारखं झोपलेलं आहे. त्याच्यामुळं माझी एक नम्र विनंती सिडको प्रशासनाला, तर हे सर्व काम लवकरात लवकर करावं. इथं हे सर्व फरशा तुटलेल्या आहेत, ते तुटल्या, लहान मुलं जेव्हा येतात तर इथं पडून जातात रस्त्याने, म्हातारे माणसं पडून जातात, तर हे कोण जबाबदार राहणार आहे याच्यासाठी? हे सिडकोने थोडं लक्ष द्यायला पाहिजे. सिडकोचे अधिकारी फक्त ऑफिसमध्ये बसतात, एक राऊंड मारून जाता हे याच्याने, पण ते पूर्ण लक्ष देत नाही. तर माझी एक नम्र विनंती, एवढं एक काम करावं.
नाव सांगा.
माझे नाव अनिल पाटील.
माझं नाव शिवकुमार दराडे. मी गेल्या आज जवळपास इथे पंचवीस वर्ष झाले राहू राहिलो आहे. ज्यावेळेस या गार्डनचा निर्माण झाला होता त्यावेळेस हे गार्डन खूप सुशोभित आणि खूप सुंदर दिसत होतं. पण आता जे इथं जे वावरणारे जे लोक, पब्लिक हे जवळपास समजून घ्या किंवा प्रशासन आहे, तर याचा एवढा बिघाड झालेला आहे, खूप अतिशय बिघाड झालेला आहे. इथं लोक बरीच प प बऱ्याच प्रकारे खूप घाण करून ठेवलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे ज्यावेळेस या गार्डनचा निर्माण झाला होता त्यावेळेस हे गार्डन अतिशय सुंदर आणि भव्य याच्यामध्ये हे होतं. आणि आता इथं प्रशासनाची म्हणजे प्रशासनाने इथं कोणत्याच प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आहे. आणि बऱ्याच वेळेस आम्ही याच्या कंप्लेंट पण केलेल्या आहे तिथं जाऊन सिडको आपल्या सिडको महा सिडको महानगरच्या ऑफिसमध्ये. पण तिथं हरवेळेस आमच्या जवळपास असं मला वाटतं की आम्ही आणि आमच्या सहकारी मित्रांना जवळपास पंधरा ते वीस वेळेस कंप्लेंट करूनसुद्धा इथं अजून कोणत्याच प्रकारचं काही झालेलं नाही आहे.
मागणी काय आहे सर?
आमची मागणी फक्त एवढी आहे की गार्डनची साफसफाई करून सुशोभीकरणाचं कार्य कारण का काम लवकर पूर्ण करण्यात यावं. आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे इथं जे वावरणारे जे काही लोक आहेत त्याला जरा चांगल्या पद्धतीने थोडं श सांगण्यात समजवण्यात यावं की घाण करू नका म्हणून इथं. बस.